कोपर्डी लिंकमधून तारळी धरणाचे पाणी आरफळ कॅनॉलमध्ये काही दिवसांपूर्वी सोडण्यात आले. यामुळे मसूर विभागातील दुष्काळी भागाच्या चेहऱ्यावर अत्यानंद पाहायला मिळतोय. खराडे, रिसवड, अंतवडी, वाघेरी, करवडी, कांबीरवाडीसह या परिसरातील ग्रामस्थांनी प्रतिक्रिया देताना कराड उत्तरचे भाजप नेते मनोजदादा घोरपडे व कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांना धन्यवाद दिले आहेत. दुष्काळी भागाला मनोजदादा घोरपडे यांनी नवसंजीवनी दिली असून जलनायक अशा प्रतिक्रिया स्थानिकांनी दिल्या आहेत.
मी सचिन हनुमान शिंदे, राहणार अंतवडी. माझे सुविद्य पत्नी शीतल सचिन शिंदे या या गावच्या उपसरपंच आहेत. त्यांच्या माध्यमातून आत्ता मी पहिल्यांदा तुम्हाला प्रश्न विचारतो की आता तुम्हाला एक झोझोणारा पाण्याचा आवाज येतोय का? बघा, त्या पाण्याकडे बघा. ह्या गावात आता पाऊस आहे का काय आहे, परंतु हा आवाज फक्त आणि फक्त कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष माननीय महेश शिंदे आणि आमचे भावी आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या रूपातनं हे कृष्णेचं, भले ते तारेत नाही उद्या ना ते काही उद्या, पण कृष्णा खोरेचं पाणी आज आमच्या गावामध्ये पोहोचलेलं आहे. खरं सांगायचं म्हणजे इथून शासनाच्या काळात जे तारे प्रकल्प राबवला गेला आणि तो 2010 साली पूर्ण केला गेला, परंतु 2010 पासून जे पाणी आमच्या या विभागासाठी पूर्णत येणार होतं, परंतु त्याच्यासाठी स्थानिक आमदारांच्या माध्यमातून किंवा ह्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून कोणतंही काम केलं गेलं नाही. परंतु हे आत्ता माननीय मनोजदादा घोरपडे साहेब, महेश शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी इतक्या जलद गतीने हे काम पूर्ण करून आमच्यासारख्या ह्या दुष्काळी भागाला, खरं तर दुष्काळी भाग समाजाला दाखवताना किंवा बाहेर महाराष्ट्रात दाखवताना कृष्णा नदी आमच्या बाजूला आहे, परंतु हा भाग जर बघितला तुम्ही आता बघू शकता, ह्या डोंगराचा दाखवा तुम्ही, ह्या भागाचा तुम्ही शूटिंगमध्ये दाखवा की खरोखर हे किती मागास भाग आहे बघा, पाण्याचा किती हे आहे. परंतु आज तुम्ही बघता हे पाणी माननीय मनोजदादा घोरपडे साहेब यांनी इतका आतोनात आताच प्रयत्न करून जे कोपड लिंकद्वारे पाणी, तारळीचं पाणी ह्या कॅनलमध्ये सोडलं आणि ते पाणी आज आमच्या गावासाठी उपलब्ध करून दिलं. आमच्याच गावासाठी नाही, आमच्या गावाबरोबर रिसवड असेल किंवा असेल इकडे मेरवाडी, वाघेरी, करवडी, यानंतर यादवाडी, चिखली ह्या गावांसाठी खरोखर जो 40 वर्षापासून जो म्हणजे इतका संघर्ष चालू होता ह्या पाण्यासाठी, तो मनोजदादांनी पूर्ण करून दाखवला. आणि खरोखरच जलनायक म्हणून आमच्या गावच्या वतीनं आम्ही मनोजदादांचं आम्ही ते ऋण फेडू शकत नाही, कारण इतक्या पिढ्या गेल्या आमच्या की पाणी कधी यायचं, पाणी कधी यायचं ना, आम्हाला ते भाग्य लाभलं. कारण फक्त एकच मनोजदादा घोरपडे आणि आम्ही त्यांच्या विश्वास ठेवला आणि आमच्या विश्वासाला साजेचं काम करून मनोजदादांना दाखवलं. त्याबद्दल खरोखर आमच्या गावच्या आमची गावची ग्रामपंचायत, आमच्या गावचे दोन्ही तीन तरुण मंडळ, तसेच रिसोड आंतर विकास सोसायटी, तसेच पंचक्रोशीतील सर्व सर्व विभागातील सर्वांच्या वतीनं, सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी खरोखर मनोजदादा शिंदे आणि महेश शिंदे साहेब यांचं मनापासून ऋणी आहे. आणि खरोखर त्यांनी हे जे काम केलंय त्याची आम्ही त्यांना खरोखर पोचपावती देऊ एवढीच इच्छा आहे या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो.